नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे वेगळा विषय मी घेऊन तुमच्यापुढे आलो आहे आणि तो विषय आपल्या pune शहराच्या पर्यावरणाशी संबंधित आहे. मित्रांनो, एक अभ्यास मध्यंतरी करण्यात आला होता आणि तो अभ्यास डॉक्टर पंकज कोपर्डे हे वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी म्हणजे MITचं जे केंद्र आहे तिथे काम करतात आणि त्यांच्यासोबत प्रतीक्षा चाळके या होत्या. सस्टेन ग्रीन्स या संस्थेशी त्या संबंधित आहेत. या दोघांनी मिळून losing the carbon game, changing face of a tropical smart metro city and its repercussions in carbon sequestration, heat and flood mitigation capacity, त्यांचा हा अभ्यास किंवा शोध निबंध हा जर्नल सस्टेनेबल फ्युचर्सच्या अंकात एप्रिल महिन्यात प्रकाशित झाला होता. आता ह्या त्यांच्या अभ्यासाचं फलित किंवा निष्कर्ष काय आहे, तर गेल्या दशकभरात किंवा गेल्या तपभरात 12 वर्षात, 10 ते 12 वर्षात पुण्यातलं जे काही बांधकाम क्षेत्र आहे, ज्याला आपण नागरीकरण म्हणतो, ते 12% वाढलं आणि त्याच कालावधीत पुण्यातलं कार्बन शोषून घेण्यासाठी जो नैसर्गिक अधिवास आहे, जे हरित क्षेत्र आहे, ते जवळपास 34% घटलेलं आहे. आता पर्यावरणाचे जे घटक आहेत त्या घटकांमध्ये डोंगर असेल, टेकड्या असेल, त्याच्यावरची झाडी असेल, हरितपट्टा असेल, पाणथळीच्या जागा असतील, नैसर्गिक अधिवास असेल, त्याच्यानंतर ओढे, नाले, नदीचा प्रवाह आणि ह्या सगळ्या घटकांचं मिळून पर्यावरणाचं एक वर्तुळ तयार होतं. तथापि आपली नागरीकरणाची भूक एवढी प्रचंड आहे की आपण नद्यांमधल्या निळ्या रेषा असतील, तांबड्या रेषा असतील, ह्यासुद्धा ओलांडायला मागे पुढे पाहत नाही. नद्यांच्या शेजारचा जो कुरणांचा प्रदेश असेल, दलदल असेल, ज्याला आपण वेटलँड म्हणतो, नदीचे काठ असतील किंवा नदीपात्रातील काही बेटं असतील, त्यांनासुद्धा धक्का द्यायला मागे पुढे पाहत नाही. नदीमध्ये सांडपाणी सोडतो, तिथलं जे ॲक्वॅटिक लाईफ आहे ते मृतप्राय होईल, नदीतले जे जलचर असेल त्यांना धोका पोहोचेल, त्याच्यानंतर शेवाळ आहे, नदीतले इतर जे काही जैविक घटक आहेत त्यांच्यासुद्धा अधिवासाला आपण धोका पोचवत असतो. आणि ह्याच्यामुळेच मानवाचं जमिनीवरचं जीवन कसं अप्रत्यक्षरित्या कठीणात कठीण होऊ लागला आहे, हे सांगायचा प्रयत्न या अभ्यासातून केलेला आहे. नैसर्गिक अधिवासामध्ये वृक्ष जर तोडले तर जमिनींची धूप होते. वृक्ष जर तोडले तर जमिनींमध्ये पाणी मुरण्याचं प्रमाण कमी होतं. माती वाहून गेली तर पाणी मुरणार कशामध्ये? मातीने झाडांची मुळं घट्ट धरून ठेवली तर पाणी मुरण्याचं प्रमाणही वाढेल आणि रनऑफ, ज्याला पाणी वाहून जायचं, पाणी वाहून जाणाऱ्या पाण्याला आपण रनऑफ म्हणतो, तो निरंतर वाढत राहील आणि असा रनऑफ वाढून नदीला पूर येण्याची शक्यता जास्त प्रमाणात निर्माण होते. आपण सर्रास सगळीकडे कॉन्क्रीट करत चाललेलो आहोत, त्यामुळे जमिनीत पाणी मुरण्याचं प्रमाण कमी होतं आहे आणि डांबरी भागावरून, कॉन्क्रीटच्या भागावरून वाहतं पाणी हे ड्रेनेजमध्ये, नाल्यांमध्ये जाऊन मिसळत आहे आणि त्याच्यामुळे पूर येण्याचं प्रमाण वाढत आहे. हे आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. विकासाला नावं ठेवायचं काही कारण नाही. विकास म्हणजे कॉन्क्रिटीकरण आणि विकास म्हणजे काचेचे दालनं उभारणे, शोरूम उभारणे आणि वीज वापरून चकचकीत दिवे लावून तो प्रकाशाने उजळून टाकणे, अशा आपल्या धारणा आहेत, ज्या धारणा पर्यावरणाला, नैसर्गिकतेला मारक, शोषक आणि क्रूर ठरत आहे, असं ह्या अभ्यासाच्या निमित्ताने माझं छोटंसं म्हणणं आहे. आता कधीही न भरून येणारं असं नुकसान आपण ह्या नागरीकरणाच्या नावाखाली करत चाललेलो आहोत आणि ते अत्यंत धोकादायक आहे, असं या निमित्ताने मला तुमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये असं म्हणलं आहे की ह्या अभ्यासाच्या निमित्ताने काही संशोधकांनी किंवा इतर काही निरीक्षकांनी असं मत नोंदवलं आहे की हा जो अभ्यास आहे, the study also stated that to enhance the resilience to floods, it is crucial to preserve the existing riparian vegetation around the Mulamutha rivers. म्हणजे माती धरून ठेवणारे, वाहत्या पाण्याला, पुराच्या पाण्याला, प्रवाहाला नियंत्रित करणारे असे जे हे घटक आहेत, त्या घटकांना जपणं, त्यांची जोपासना करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आपण mulamutha सुधार प्रकल्प, सौंदर्यकरण प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि मुळामुठ्याच्या प्रवाहातच वाहत्या पाण्याला अडथळा ठरेल किंवा ज्या मोकळ्या जागा आहेत तिथं काहीतरी रस्ता कर, बगीचा कर, असे काही उपद्व्याप आपण करत आहोत जे भविष्यात येणाऱ्या संकटांची पायाभरणी करत आहेत, असं या निमित्ताने म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही.
आता ह्या ज्या अभ्यास झाला त्याचे जे अभ्यासक आहेत प्रमुख डॉ पंकज कोपर्डे, ते काय म्हणतात की our results underline the irreplaceable role of native geological and ecological features such as urban hills and wetlands in maintaining urban environmental health. म्हणजेच जिओग्राफिकल म्हणजे नैसर्गिक आणि इकॉलॉजिकल म्हणजे पर्यावरणीय दृष्ट्या, आदिवासीय दृष्ट्या असे काही महत्त्वाचे घटक आहेत की जे नागरीकरणामध्ये आपण त्यांना धोका पोचू नये आणि हे घटक जपले तर पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन करणं आपल्या सगळ्यांना सोपं होणार आहे. आपल्या ही जी इकोसिस्टीम आहे ज्याच्यामध्ये पशु, पक्षी, पर्यावरण, पावसाळ्यात येणारे नद्यांना पूर, त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये तापणारी जमीन, तापणारी हवा, त्यामुळे निर्माण होणारं शुष्कता, ह्युमिडिटी, आर्द्रता, ह्या सगळ्या घटकांना परिणाम करणारे हे असे सगळे पर्यावरणीय बदल हे केवळ अर्बनायझेशन, नागरीकरणामुळे होत आहेत आणि ह्याचे परिणामी आपल्या आजूबाजूचं तापमान वाढतं आहे आणि निर्माण होणारं जे कार्बन आहे ते कार्बन शोषून घेणारे जे घटक आहेत, हरित घटक, त्या घटकांवरच आपण कुऱ्हाड चालवली आणि ह्या परिणामांना सामोरं जायची वेळ आपल्या सर्वांवर आलेली आहे. A decline in carbon storage potential could impact the city's ability to mitigate climate change effects and maintain a healthy urban ecosystem. हे या अभ्यासातून पुढे आलेलं सत्य आहे. आता अभ्यासकांनी असं एक आपल्याला सर्वांना उपाययोजना सुचवलेली आहे की आपण पुन्हा वनीकरण हाती घ्यावं, अफॉरेस्टेशन ज्याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर शाश्वत असं जमिनींचं जलसंधारणासोबत मृदसंधारणाचं काम आपण हाती घ्यायला हवं, ज्याला लँड मॅनेजमेंट असं सुद्धा म्हणलं जातं. त्याच्यानंतर आजूबाजूला जे हरितपट्टा आहे ज्याला आपण व्हेजिटेशन कवर असं म्हणतो, ते सुद्धा आपण हाती घ्यायला काय हरकत नाही. आणि आपल्या आजूबाजूला ज्या वॉटर बॉडीज आहेत म्हणजे तलाव असेल, सरोवर असेल, त्याच्यानंतर काही झरे असतील, कुंड असेल, त्यांचंसुद्धा जतन संवर्धन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि फॉरेस्ट म्हणजे वनं असतील, जंगलं असतील, देवराया असतील, त्यासुद्धा टिकवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण निर्माण होणारं कार्बन ते शोषून घेणार आहेत. दुर्दैवाने त्यांच्यावरच आपण अतिक्रमण केल्यामुळे, आक्रमण केल्यामुळे ह्या अभ्यासातून जे सत्य पुढं आलं आहे की 34% घट झालेली आहे कार्बन शोषून घेणाऱ्या अशा महत्त्वपूर्ण जिवंत पण मुक्त अशा या आपल्या मित्रांची, म्हणजे वनमित्र आपण जसं म्हणतो तसे झाडं किंवा वृक्ष हे आपले मित्रच आहेत, जे अप्रत्यक्षपणे आपल्या जीवनाला लाभकारक होईल असं काम सतत करत असतात. आता ह्या अभ्यासातून असं नमूद केलं आहे की पुण्याचा जो बिल्टअप एरिया आहे तो 30% वाढला आहे आणि 2022मध्ये म्हणजे 2013मध्ये तो 30% होता आणि 2022मध्ये तो 43% झाला आहे. म्हणजे 2013 ते 2022 या 9 वर्षात तो 13% वाढलेला आहे. म्हणजे अर्बनायझेशन, नागरीकरणाचा वेग किती प्रचंड आहे हे या निमित्ताने आपल्या लक्षात यायला काही हरकत नाही. आपण नैसर्गिक जागा होत्या वृक्षांच्या, त्यासुद्धा ताब्यात घेतल्या, ज्या पडीक जागा होत्या त्यासुद्धा ताब्यात घेतल्या, त्याच्यानंतर जंगलं होती ती ताब्यात घेतली आणि अशा प्रकारे आपण आपली नागरीकरणाची भूक किंवा हव्यास वाढवतच चाललो आहोत. त्यामुळे आपलं पुढचं जीवन आणि धोक्यात येत आहे, कारण जैवविविधता आपण नष्ट करत चाललो आहोत. त्यामुळे ह्या आपल्या डेक्कनच्या पठारावर, ज्याला आपण deccanplateu असं म्हणतो, तिथे व्हेजिटेशन कवर हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे आणि आपण डेस्टिनेशन होम, विकेंड होम किंवा ज्याला आपण असं म्हणतो की फार्म हाऊस, शनिवार रविवार जाऊन निसर्गाच्या सहवासात राहायची बंगले, बंगलो अशा प्रकारच्या भुलवणाऱ्या घटकांना बळी पडत चाललेलो आहोत आणि त्यामुळे शेतीचा नाश होत आहे, शेतांचा नाश होत आहे, पिकांच्या लागवडीखालील क्षेत्र घटत आहे आणि सगळ्यांना शहरांचे वेध लागलेले आहेत, जे अत्यंत चुकीचं आहे असं या निमित्ताने मला नमूद करायला काही हरकत नाही. हीट म्हणजे उष्णता आणि त्याच्यानंतर फ्लड, पूर ह्यांना शोषून घेणाऱ्या घटकांची कमतरता यापुढे आपल्याला नित्य जाणवत राहणार आहे. mulamutha, पवना, रामनदी, त्याच्यानंतर आजूबाजूच्या म्हणजे भोर, भाटघर ह्या परिसरातल्या नद्या असतील, इकडं मुळशी खोऱ्यातल्या नद्या असतील, तिकडं कुकडी प्रकल्पातील नद्या असतील, ह्या सगळ्यांचा पट्टा हा pune जिल्ह्यातून खाली सोलापूरला पाणी देणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर हे घटक अधिकाधिक वाढायला लागले तर प्रदूषण असेल, उष्णतेमध्ये वाढ असेल आणि पुरांमध्ये वाढ असेल, पावसाच्या प्रमाणात वाढ असेल, हे निसर्गाशी प्रतारणा करणारे आणि मानवाला धोका देणाऱ्या घटकांचं प्रमाण भविष्यात वाढेल असं ह्या अभ्यासातील आणि माझ्या समजातील एक छोटंसं निरीक्षण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा पुण्याला जागं करणारा असा हा अभ्यास आहे. त्या अभ्यासाचे महत्त्वाचे घटक आपण त्या जर्नलमध्ये शोधून वाचू शकतो. त्या जर्नलचं नाव सस्टेनेबल फ्युचर्स असं आहे. तर त्या जर्नलचा शोध घ्या, अभ्यास करा, निसर्गाला जपायचा प्रयत्न करा. कारण निसर्ग जपला, पर्यावरण जपलं तर आपलं अस्तित्व आणि आपल्या पिढीचं संरक्षण सिद्ध होणार आहे असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना एक पर्यावरणाचा छोटा कार्यकर्ता या नात्याने सांगायचं आहे. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. आपला हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. समविचारी लोकांना याच्यामध्ये सामील करत राहा. धन्यवाद.